पंढरपूर या ठिकाणी 4,500 ते 5,000 भाविकांना शेळके सर मित्रमंडळाच्या वतीनं बसची सुविधा केली होती. जवळजवळ 80 ते 85 बस त्या ठिकाणी गेल्या. आज गुप्त विठोबा या ठिकाणी सुद्धा बसची व्यवस्था केलेली आपल्याला दिसून येत आहे. प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं गुप्त विठोबा हे देवस्थान आहे आणि या देवस्थानाला सुद्धा भाविकांना येण्याची अडचण होती, त्यांना आज बसची सुविधा केलेली आपल्याला दिसून येत. काही महिला भाविक या ठिकाणी आहेत, काय त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कुठून आलात आणि बसची सुविधा तुम्हाला कोणी केली आहे?
आम्ही उंच खडक या ठिकाणावरून भरपूर महिला आलेलो आहेत. आमच्याकडे सकाळी 10 वाजल्यापासून तर 3 वाजेपर्यंत गाडी ठेवण्यात आली. प्रथमतः सरांचे खूप खूप आभार, कारण का त्यांनी खूप छान प्रकारे नियोजन केलेलं आहे महिलांसाठी. आणि कारण का खूप महिलांना यायला भेटत नाही, पण बसच्या सुविधेमुळं खूप महिलांना दर्शनासाठी संधी भेटल्यामुळं सरांचे प्रथमतः खूप आभार मानते.
तुम्ही दरवर्षी यात्रा येत असता का यावर्षी झाले का?
नाही, आम्ही पर्सनल येत असतो, पण ह्यावेळेस बसची सुविधा असल्यामुळं भरपूर महिलांना घेऊन आलेलो आहे तिथे.
आम्हाला खूप खूप आनंद वाटतो. आम्ही दरवर्षी येतो, पण खूप महिला कमी येतात. ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्याच येतात. पण आम्हाला सरांनी सोय केल्यामुळे आहे ना, आम्ही खूप महिला म्हणजे घरोघरच्या महिला बहुतेक आलेल्याच आहे. आणि इथल्या ज्या लोकांनी ना त्यांनी खूप प्रसादाची, जाण्या येण्याची, रस्त्याची खूप चांगली सोय केली. आम्ही पहिल्यांदा आलतो तर रस्ता नव्हता, पण आता खूप मोठा रस्ता केला आहे. त्याच्यामुळं आम्हाला खूप सगळ्यांनाच आनंद होतो. या गाड्यांमुळं आनंद जास्तीत जास्त आहे. आणि ह्या इथल्या लोकांनी खूप आम्हाला सहकार्य केले रस्त्याचं आणि दर्शन करण्याचंही बी खूप सहकार्य केलं आहे. खिचडी आहे, प्रसाद आहे, केळी आहे, की खूप काही खायला पण आहे. त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद झाला आहे.
काय देवाकडे मागितले असतं?
आम्ही देवाकडे काय नाही मागितलं, फक्त आम्हाला देवा सुखी ठेव आणि असं काय येऊ दे एवढंच मागितलंय.
शेळके सरांनी बसची सोय केल्यामुळं प्रत्येकजण भाविक या ठिकाणी गुप्त विठोबाला आला. माझ्यासारखा अपंग व्यक्ती येऊ शकत नाही, पण बस असल्यामुळं मी या देवदर्शनाला जाऊ शकलो. त्याच्याबद्दल शेळके सरांना धन्यवाद करतो.
माझं नाव पूनम अनंत कंसे, मी उंच खडकची आहे. इतर दिवशी म्हणजे सर्व महिला येतात, पण ह्या दिवशी सर्व महिलांना यायला वेगळा आनंद असतो. आणि उंच खडकाच्या महिलांना काय व्हायचं की प्रत्येक वेळी त्यांना यायला जमत नव्हतं आणि आजच्या दिवशी सर्व महिला व्यस्त असल्यामुळे त्यांना जमत नव्हतं, गाड्यांच्या सुविधा नव्हत्या. पण आज शेळके सरांमुळं सर्व महिलांना गाडीच्या सुविधा मिळालेल्या आहेत आणि सर्व महिला एकत्र आल्यामुळे सर्वांचा आनंद डबल झालेला आहे. त्यामुळे शेळके सरांचं खूप खूप धन्यवाद.
भाविकांना इथं आणण्याचं काम हे बस चालक करतात. काय बस चालकाच्या भावना आहेत यांची आपण जाणून घेत. आज या ठिकाणी बसची सुविधा करण्यात आलेली आहे. एकूण कोणत्या कोणत्या गावातून बसेस केलेल्या आहेत आणि किती बसेसची आज सोय केली आहे?
जवळजवळ पमदारे, आणे, नळवणे, तांबेवाडी, यादववाडी, राजुरी, रेणवडी पिंपळझाप ह्या गावांमधून कमीत कमी 15 ते 17 बस आहे आपल्याकडे आत्ता. यांना सेवा देतात वल्लभ शेळके सर यांच्या माध्यमातून ही बस सेवा आहे. याच्या आधी पण पंढरपूरला जाऊन आलेली आहे आणि आत्ता ही प्रति पंढरपूर म्हणून बांगरवाडी गुप्त विठोबा यासाठी सर्वांना व महिलांसाठी गाडी अवेलेबल होत नाही, यासाठी वल्लभ सरांनी सहकार्य करून ह्या गाड्या अवेलेबल केलेल्या आहे. फ्री सेवा आहे.
सकाळी किती वाजता सेवा सुरू झाली, त्यांना किती दिवसभर कधीपर्यंत चालणार आहे?
ही सकाळी 9:30 9:45पासून चालू झालेली आहे आणि 3-3:30पर्यंत चालू राहणार आहे ही सेवा.
तुमची बस कुठल्या गावातून आली आता?
आमची गाडी राजुरीमधून आलेली आहे.
6 वाजेपर्यंत टायमिंग आहे.
टायमिंग
राजुरीतून किती तुमच्या चक्रा मारल्या?
माझ्या 5-6 चक्कर झालेले आहेत सध्या. फुल गाडी चालू आहे.
काय कसं वाटतंय, म्हणजे किती भाविक असतात गाडीमध्ये आणि दिवसभरात तुम्ही किती भाविकांना आज त्यांची सेवा दिली असेल?
भरपूर भाग, भरपूर गिनती नाही करू शकत, सांगू शकत नाही.
तुमची गाडी कुठल्या गावातून आली आणि काय
शिंदेवाडी या गावातून आली.
किती भाविक आले होते आज?
एकच ट्रिप होती आपली.
हां हां.
40 एक आले.